नाशिक लोकसभेचे लोकप्रिय खासदार राजाभाऊ वाजे हे आता थेट नागरिकांच्या संपर्कात असणार आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी त्यांनी आपलं जनसंपर्क कार्यालय सुरू केलंय. लोकसभा निवडणुकीदरम्यान खासदार राजाभाऊ वाजे यांनी शब्द दिला होता, नागरिकांच्या सेवेसाठी मी गंगेच्या किनारी बसेल. शालिमारच्या बीडी भालेकर मैदान येथील महाकवी कालिदास कला मंदिराच्या बाजूला हे संपर्क कार्यालय सुरू करण्यात आलंय. या ठिकाणी खासदार राजाभाऊ वाजे हे दुपारी बारा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्वतः थेट जनसामान्यांच्या भेटीसाठी उपलब्ध असणार असल्याची माहिती मिळाली. कार्यालय सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघ हा ग्रामीण आणि शहरी असा दोनही लोकवस्तीचा भाग आहे. यामध्ये त्र्यंबकेश्वर, इगतपुरी येथील आदिवासी भाग तर नाशिक तालुका आणि इतर ग्रामीण भागातील नागरिक असो की नाशिक शहरातील कोणत्याही कानाकोपऱ्यातील रहिवासी, त्याला खासदार राजाभाऊ वाजे यांच्याशी आता थेट संपर्क साधणं सोयीचं होणार आहे. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके सह मोहन सहाणे, नाशिक.